malshiras मध्ये उत्तमराव जानकर विजयी, शिवरत्नवर जल्लोष. malshiras मतदारसंघात malshiras तालुक्यातील पश्चिम भागातून भाजपाचे राम सातपुते यांनी सोळाव्या फेरीपर्यंत उत्तम जानकरांना टक्कर दिली, पण सतराव्या फेरीपासून पूर्व भागातून उत्तमराव जानकरांना आघाडी मिळत गेल्याने अखेर पंचवीसाव्या फेरीपर्यंत उत्तमराव जानकर हे तेरा हजार एकशे अठ्ठेचाळीस मताने विजयी झाले. विजयी झालेल्या जानकरांना एकूण एक लाख वीस हजार तर पराभूत झालेले राम सातपुते यांना एक लाख आठ हजार सत्तावन्न इतकी मते पडली. या विजयानंतर उत्तमराव जानकर यांनी शिवरत्नवर जात माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची भेट घेतली. या विजयाचे मोहिते पाटील परिवाराने स्वागत केले आहे. या विधानसभेच्या निवडणुकीत malshiras तालुक्यातील पश्चिम भागात सातपुतेंनी मताची आघाडी घेत धाकधूक वाढवली होती, पण मोहिते पाटील आणि जानकर एकत्र आल्याने माळशिरसच्या पूर्व भागात जानकरांना याचा फायदा होऊन विजय प्राप्त केला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे आणि मिलिंद गायकवाड. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.